मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. अशा अनेक महिला आहेत ज्यांची अर्ज मंजूर असूनसुद्धा या योजनेचा लाभ मिळाला नाही. अशा महिलांना या योजनेचे पैसे किती मिळणार आणि त्याचप्रमाणे ज्या महिलांनी ऑक्टोबर महिन्यामध्ये ऑनलाईन अर्ज सादर केले आहेत अशा महिलांचे अर्ज मंजूर कधी होणार? अशा अनेक महिला आहेत ज्यांना वेळेअभावी, निवडणुकीअभावी, आचारसंहिता लागू झाल्यामुळे त्यांच्या खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा करता आले नाहीत. त्यांना सहाव्या हप्त्याअंतर्गत सर्व हप्त्यांचे मिळून पैसे देऊ असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. ऑक्टोबर महिन्यातील अर्ज कधी मंजूर होणार? महाराष्ट्र सरकारने राज्यातील कोणतीही महिला लाडकी बहीण योजनेच्या लाभापासून वंचित राहू नये याकरिता या योजनेच्या अर्ज करण्याच्या कालावधीमध्ये वाढ करून 15 ऑक्टोबर 2024 ठेवण्यात आलेली होती. या कालावधीमध्ये अनेक महिलांनी ऑफलाईन व ऑनलाईन अर्ज सादर केले आहेत, परंतु या कालावधीमध्ये केलेल्या अनेक महिलांचे अर्ज मंजूर होणे बाकी आहे. या महिलांचे अर्ज कधी मंजूर होणार असा प्रश्न निर्माण झाला आहे. या संदर्भात माहिती मिळाली असता आता डिसेंबर महिन्यामध्ये अशा सर्व महिलांचे अर्ज मंजूर केले जाणार आहेत. 9600 रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा होणार. राज्यातील महिलांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी ऑनलाईन अर्ज केला आहे आणि त्यांचा अर्ज पण तालुकास्तरीय समितीमार्फत मंजूर करण्यात आला आहे, परंतु त्यांना या योजनेचा एकही हप्ता मिळालेला नाही. अशा महिलांसाठी आनंदाची बातमी आहे. महाराष्ट्र सरकारकडून महायुतीचे सरकार स्थापित झाल्यानंतर म्हणजे बघा, परत महायुतीचे सरकार निवडून आले म्हणजे स्थापित झाल्यानंतरच या उर्वरित 5 हप्त्यांचे पैसे 7,500 रुपये आणि डिसेंबर महिन्यातील वाढीव हप्त्याची रक्कम, मग पहिली महिन्याला 1,500 रुपये रक्कम देण्यात येत होती, आता ती 1,500वरून 2,100 रुपये देण्यात येणार आहे अशी घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली होती. असे मिळून 9600 रुपये महिलांच्या खात्यात जमा केले जाणार आहेत. या महिलांना मिळणार 2100 रुपये. महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत 15 ऑक्टोबर 2024 पर्यंत 5 हप्त्यांचे पैसे 7,500 रुपये जमा केले आहेत. आणि आता सध्या महाराष्ट्र राज्यामध्ये विधानसभा निवडणूक आहे, त्यामुळे तात्पुरत्या स्वरूपात या योजनेचा लाभ वितरण प्रक्रिया थांबवण्यात आलेली आहे. अशातच महायुती सरकारकडून महिलांना आश्वासन देण्यात आलेले आहे की राज्यामध्ये पुन्हा महायुती सरकार आल्यास लाडकी बहीण योजनेच्या हप्त्यात वाढ करून 2100 रुपये देऊ. त्यामुळे महिलांना लाडकी बहीण योजनेच्या सहाव्या हप्त्यात 1500 रुपयेऐवजी 2100 रुपये मिळण्याची शक्यता आहे. महिलांच्या खात्यात या दिवशी जमा होणार सहावा हप्ता. महाराष्ट्र सरकारकडून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सहावा हप्ता लवकरच जमा करण्यात येणार आहे. या संदर्भात राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी माहिती दिलेली आहे. महायुतीचे सरकार महाराष्ट्र राज्यामध्ये पुन्हा स्थापित झाल्यानंतर लाडकी बहीण योजनेच्या हप्त्यात वाढ करून 30 नोव्हेंबर 2024 च्या नंतर म्हणजे डिसेंबर महिन्यामध्ये महिलांच्या खात्यात पैसे जमा करण्यात येणार आहेत. याकरिता महिलांनी महायुती सरकारला आशीर्वाद द्यावा असे आश्वासन पण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलेले आहेत. परंतु त्यामध्ये सुद्धा तथ्य आहे, ते म्हणजे परत महायुती सरकार आलं पाहिजे, नाहीतर लाडकी बहीण योजना बंद होऊ शकते आणि लाडकी बहीण योजनेचे पुढील हप्ते महिलांना मिळणार नाहीत.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि P Government Tech या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.